वेळेला मोदी पुण्यातल्या सभेमध्ये शरद पवारांवरती भटकती आत्म म्हणून टीका करतात आणि आठ दिवसानं नंदुरबारला जी सभा होते त्या सभेमध्ये पुन्हा त्यांना महायुतीमध्ये येण्याचं निमंत्रण देतात सो या सगळ्या गोष्टींनी संभ्रम वाढत नाही कारण तुमची सगळ्यांची ज्या स्टेट लेवलचे लिडरशिप जी दरें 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 आहे त्यांची गोची होत नाही फार चांगला प्रश्न तुम्ही विचारला कारण असं आहे की आमच्या इथे माध्यम मा इतके मॅच्युअर असताना मोदीजी काय बोलण्याचं इंटरप्रिटेशन कसं करता आलं नाही कारण अनेक लोकांनी दाखवलं लो की मोदीजींची शरद पवारांना ऑफर ही ऑफर नाही हा सल्ला आहे त्याच कारण मोदीजी काय बोलले मोदीजी असं म्हणाले की बारामतीच्या निवडणुकीनंतर पवार साहेबांना जेव्हा हे लक्षात आलं की आता बारामतीची सीट अजित पवारांकडे चालली आहे त्यानंतर पवारांनी सांगितलं चार जून नंतर क्षेत्रीय पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होते त्यामुळे निवडणुकीचा निकाल काय हा पवार साहेबांना समजतो त्याच्या पुढे ते, ते असं म्हणाले की काँग्रेस हे डुबती नाव आहे काँग्रेसमध्ये जाऊनही तुम्ही काही वाचू शकणार नाही त्यापेक्षा शरद पवारांनी अजित पवारांच्या सोबत यावं आणि उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात यावं तर कदाचित तुमचे अर्थ ऑफर होत नाही याचा अर्थ सल्ला होतो त्यांना सल्ला दिलाय डुबत्या नावेत चालल्या आधी तुम्ही डुबल्या आहात आणि त्याच्यानंतर डुबत्या मध्ये तुम्ही चालला आहात अशा प्रकारचा तो सल्ला आहे आणि तुम्ही एक गोष्ट बघा एक गोष्ट तुम्हाला पवार साहेबांनी हे सांगितलं की पाच वेगवेगळ्या चिन्हांवर लढलो आहे पण ते सत्यही आहे पवार साहेबांची राजकीय कारकीर्द जर आपण बघितली ज्या ज्या वेळी त्यांचा पक्ष कमजोर झाला त्या त्यावेळी ते काँग्रेसमध्ये काँग्रेसमध्ये जाऊन त्यांनी आपली पोझिशन नीट केली आणि पुन्हा काँग्रेसच्या बाहेर पडली आपण एकोणीसशे सत्याहत्तर पासन आजपर्यंत पवार साहेबांच्या एकूण राजकारणात हे बघितलं असेल तर जेव्हा त्यांचा पक्ष कमजोर होतो ते काँग्रेसमध्ये विलीन होतात आणि पुन्हा काँग्रेसमधून बाहेर पडतो पवार साहेबांनी असं स्टेटमेंट देणं याचा अर्थ हा ज्यांना इतिहास माहिती त्यांना समजतोय आणि तो संदर्भ मोदीजींचा होता आणि ऑफर नाही रिजेक्ट केलं रिजेक्ट त्यांचं असं म्हणणं उत्तर देऊ द्या मनोज मनोज उत्तर देऊ देत जेवढी निवडणूक सुरुवात झालेली होती आता त्या संख्येमध्ये पुढे मागे व्हायला लागलेला आहे तर जेवढा तुम्हाला मित्रपक्ष म्हणजे आता जे तुमचे मित्र पक्ष आहेत त्यांना सोबत घेऊन ही निवडणूक सोपी जाईल वाटत होतं आता जात नाहीये का आणि दुसरा प्रश्न वेगळ्या रिलेटेड आहे दुष्काळाची घोषणा झालेली आहे पण अनेक भागामध्ये लोकांचं असं म्हणणं आहे की क्रेडिट मुळे स्थानिक पातळीवरच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मदत मिळत नाहीये पहिला जो प्रश्न तुम्ही विचारला त्याच उत्तर एवढंच आहे की तुमच्या मनात ही निवडणूक जेवढी कठीण दिसते आहे तेवढी आमच्या नाही आहे आम्हाला ती निवडणूक जशी पहिले अपेक्षित केली होती तशीच या ठिकाणी वाटते तोच परफॉर्मन्स आपला आमचा असणार आहे हे खरं आहे की पवार साहेब उद्धवजी एक नरेटिव्ह करण्याचा प्रयत्न करतायत की आमच्या जागा येत आहेत त्यांनी तर पस्तीस जागावर सांगितल्या त्यांचे धन्यवाद मानले की तेरा जागा तरी आम्हाला दिल्या <laughs> तो प्रश्न नाही आहे हा नरेटिव्ह